नमस्कार, Mandesh Bhushan YouTube चॅनलमध्ये सर्वप्रथम आपले सर्वांचे स्वागत. आज आपण सातारा जिल्ह्यातील माण तालुक्यातील बोडके येथे आलेलो आहे. आपण जे दृश्य बघत आहात ते बोडके येथील श्री खंडोबा मंदिरातील आहे आणि श्री खंडोबा देवाची यात्रा 12 मे पासून सुरू होत आहे. तर या यात्रेचं नियोजन करण्यासाठी येथे आपल्या ग्रामस्थ जमलेले आहेत बोडके गावचे. तर यात्रेचे नियोजन कशा पद्धतीने ते केलेले आहे, त्याचबरोबर किती दिवस यात्रा आहे आणि मंदिर परिसराचा विकास कशा पद्धतीने केलेला आहे याबाबत सविस्तर माहिती आपण या ग्रामस्थांच्याकडून घेणार आहोत. 3 दिवस ही यात्रा भरत आहे, पण कोणत्या तारखेपासून ही यात्रा सुरू होत आहे, त्याचबरोबर कोणकोणते कार्यक्रम आयोजित केलेले आहेत या संदर्भात आपल्याला अधिक माहिती देत आहेत आनंदराव जाधव.
12 तारखेला यात्रा चालू होत आहे. तरी 12 तारखेला प्रथम आपला संध्याकाळी 10 वाजता कार्यक्रम आहे. भैरवनाथ कला गुणदर्शन भजनी भारूड मंडळ, आदर्श गाव चिंचनेर, तालुका कोरेगाव यांच्या भारुडाचा कार्यक्रम आहे. तर त्या दिवशी महाप्रसादाचा कार्यक्रम आपला असतो. तर महाप्रसादाचे गावचे नागरिकांनी दिला तर त्यांचे नाव शशिकांत सुरेश जाधव, गणेश जिजाराम जाधव, प्रवीण शहाजी जाधव, सागर धोंडराम जाधव यांनी महाप्रसादाचा कार्यक्रम ठेवलेला आहे. तसेच दुसऱ्या दिवशी म्हणजे 13 तारखेला आपला पालखीचा कार्यक्रम असतो. तर श्री खंडोबा देवस्थान मूर्तीचा अभिषेक सोहळा दुपारी 3 ते संध्याकाळी 7, श्री खंडोबा देवाची मूर्ती पालखी मिरवणूक रात्री 7 ते 9 हा कार्यक्रम असतो. तर संध्याकाळी महाप्रसाद सुद्धा 13 तारखेला असतो. 13 तारखेचे महाप्रसादाचे अन्नदाते आहेत पांडुरंग गोविंद जाधव, अशोक जगन्नाथ जाधव. या प्रकारे 2 दिवस झाले. तिसऱ्या दिवशी सुद्धा आपला कार्यक्रम असतो. तर तिसऱ्या दिवशी ऑर्केस्ट्राचा कार्यक्रम असतो संध्याकाळी. त्या दिवशी सुद्धा महाप्रसाद कमिटीचा असतो. अशा 3 दिवसाचा कार्यक्रम असून चौथ्या दिवशी आपला कार्यक्रम संपतो. अशा पद्धतीने 3 दिवस कार्यक्रम आपला भरपूर असतो कार्यक्रम.
राव, एक सांगा की आपल्या यात्रा ही वर्षातून एकदाच होती, पण या यात्रेव्यतिरिक्त अन्य धार्मिक कार्यक्रम या मंदिरामध्ये होतात का?
या मंदिरामध्ये प्रत्येक महिन्याला अमावस्याला अन्नदानाचे कार्यक्रम होतात. भाविक भक्त कोणाची इच्छुक असेल ते प्रत्येक जण प्रत्येक अमावस्याला अन्नदान हे करत राहतात. असे 12 महिने चालू असतात. प्रत्येक महिन्याला कार्यक्रम असतो. भजन असतं आदल्या दिवशी, अमावस्याच्या आदल्या दिवशी रात्रीचं भजन असतं. दुसऱ्या दिवशी अन्नदानाचा कार्यक्रम सकाळी 12 ते 4 वाजेपर्यंत अन्नदानाचा कार्यक्रम असतो.
या यात्रेची सुरुवात केव्हापासून झाली, तसंच या मंदिर परिसराचा विकास कशा पद्धतीने केला या संदर्भात आपल्या माणदेश भूषणशी बोलत आहेत सावळाराम जाधव अर्थात आबा. आबा, या यात्रेला केव्हापासून तुम्ही सुरुवात केली?
या यात्रेला आता यंदा चालू असणार ही 5वे वर्ष आहे.
आणि ह्या ठिकाणी पूर्वी तर काहीच नसताना लहान देवाची मूर्ती आणि त्यामध्ये मंदिर छोटेसे होते. पण भावी भक्ताच्या जीर्णोद्धारामुळे सगळं हे देवाला हे मोठे ते कळसापासून, पायापासून ते कळसापर्यंत उभा राहिले आणि काही काळानंतर ही यात्रेच्या स्वरूपात आम्ही आणलेलं आहे. अशी ही सर्व भाविक भक्तांना पावणारं देवस्थान ही खंडोबा आहे. त्यांच्यातून ही सगळं सहकार्याने सगळं हे आपलं कार्य पार पडत आहे.
आपल्या Mandesh Bhushanशी बजरंग जाधव अर्थात नाना बोलत आहेत.
आपल्या त्या गेल्या 4-5 वर्षापासून यात्रा चांगल्या पद्धतीने भरत आहे. तरी गावातील, गावाच्या शेजारील बोडके परिसरातील तसेच बिदाल, आंधळी, मलवडी तसेच दहिवडी, माण तालुका दहिवडी या सर्व गावांनी आमच्या गावाची यात्रा पाहण्यासाठी हजर राहावे असे आमचे सर्व बोडके गावच्या खंडोबा यात्रेने कमिटीचे अगदी कळकळीचं म्हणणं आहे.